श्री गुरुदेव दत्त. जे घडणार होते त्याचा अंदाज कोणालाच नव्हता. त्या एका संध्याकाळी सूर्य पश्चिमेला मावळत असताना वानरराज वृक्षराज एकटाच पंपा नदीकिनारी गेला. ते त्याच्या ध्यानस्थ ठिकाणी होते, जेथे तो देवांची कृपा मिळवण्यासाठी प्रार्थना करत असे. किष्किंधाच्या घनदाट जंगलात राजा वृक्षराज शहाणपणाने राज्य करीत होते. पाण्यावर चमकता प्रकाश पडत होता आणि अचानक एक अदृश्य शक्ती त्याला आड खेचू लागली. तो संघर्ष करू लागला, पण काही क्षणातच तो बदलून बाहेर आला. देवतांनी आपला डाव खेळला होता. वृक्षराज आता आधीचा नव्हता. तो वानर राहिला नव्हता, एका दिव्य पुरुषाच्या रूपात बदलला होता. त्याच्या अंगावरची केस गायब झाली होती आणि त्याचं शरीर तेजाने झळकत होतं. त्याला एक नवी शक्ती जाणवू लागली, जी त्याने कधीच अनुभवली नव्हती. तेव्हाच आकाशात गडगडाट झाला आणि देवराज इंद्र खाली अवतरले. त्यांच्या डोळ्यांत तेज होतं. इंद्र म्हणाले, तुला निवडण्यात आलं आहे. तुझ्या वंशातून एक असा पराक्रमी योद्धा जन्माला येईल, जो अपराजित असेल, किष्किंधेचं रक्षण करेल. वृक्षराजला हे पूर्णपणे समजलं नाही, पण त्याचा प्रारब्ध आधीच ठरलेला होता. काही काळानंतर तो पुन्हा वानररूपात परत आला, पण त्याच्या शरीरातील दिव्यात काही राहिलं नाही. आणि मग योग्य वेळ आल्यावर त्याच्या राणीच्या गर्भातून एक अपूर्व पुत्र जन्माला आला. तो होता बाली. त्याला वालीसुद्धा म्हटले जाते. त्याच्या जन्माच्या क्षणीच पृथ्वी हलली आणि आकाशात वीज चमकल्या. तो काही साधा वानर नव्हता. त्याच्या शरीरात इंद्राची शक्ती होती. बालपणातच तो अफाट ताकदीचा झाला. एका झेपेत नद्या पार करत असे, हाताने झाडं उपटत असे आणि वाऱ्यासोबतच स्पर्श करत असे. त्याच्यात निर्भयता होती, प्रत्येक आव्हान स्वीकारण्याची इच्छा होती. पण तो एकटा नव्हता. काही वर्षांनी त्याचा लहान भाऊ सुग्रीव जन्माला आला. तो बालीसारखाच पराक्रमी नव्हता, पण त्याच्यात शहाणपणा, संयम आणि प्रचंड निष्ठा होती. वालीला युद्ध प्रिय होतं, तर सुग्रीवाला निसर्ग आणि प्राण्यांचं ज्ञान मिळवायचं होतं. दोघेही एकत्र मोठे झाले, जंगल शोधत फिरले आणि अनेक साहसांना सामोरे गेले. पण वालीच्या मनात नेहमी एक भावना दडलेली होती. तो स्वतःला सिद्ध करू इच्छित होता. तो सर्वश्रेष्ठ असल्याचं सिद्ध करायचा होता. त्याच्या मातेने त्याला अनेकदा सांगितलं, शक्तीला शहाणपणाची जोड नसेल, तर ती वादळासारखी विनाशकारी ठरते.
मग वालीला अधिक हवं होतं. एके दिवशी जंगलाच्या गूढ भागात भटकताना त्यांना एक भीषण गुहा दिसली. तिच्या आत अंधार होता आणि भोवती एक अनैसर्गिक शांतता पसरली होती. सुग्रीव थोडा मागे हटला, पण वालीच्या डोळ्यांत एक चमक होती. वाली सुग्रीवला म्हणाला, "तू इथेच थांब, मी पाहून येतो." सुग्रीवने विरोध केला, पण वाली आत शिरला आणि गुहेत त्याला गिळून घेतलं. सात दिवस उलटले. सुग्रीव बाहेर वाट पाहत होता. त्याच्या मनात काळजी आणि भीती होती. जंगलावर काहीतरी वेगळंच सावट पसरू लागलं होतं. आणि मग सातव्या दिवशी गुहेतून प्रचंड गर्जना झाली होती. जोरात वादळ उठलं आणि एक धगधगता वाली बाहेर आला. त्याच्या अंगावर रक्त होतं, पण ते त्याचं नव्हतं. एका राक्षसाचं रक्त. त्याच्या डोळ्यांत विजयाची चमक होती, पण त्यात काहीतरी वेगळं होतं. एक गूढ, एक बदल होता. सुग्रीव धावत गेला. "काय झालं आत?" वाली हसला, "मी त्या राक्षसाला ठार केलं." पण सुग्रीवाला जाणवत होतं की त्या अंधारात वाली फक्त एका राक्षसाशी लढत नव्हता. काहीतरी बदल झाला होता. त्याच्या मनात आता एक नवी भावना होती. तो स्वतःला अमर, अपराजित समजू लागला होता. किष्किंधेत परतल्यावर वानरांनी त्याला महान योद्धा म्हणून गौरव त्याच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा गौरव केला. पण सुग्रीव मात्र दुरून त्याच्याकडे पाहत होता. त्याच्या मनात एक विचार स्पष्ट होता. फक्त शक्ती असणं पुरेसं नसतं, कारण बंधनाविरहित ताकद एक दिवस स्वतःलाच नष्ट करते. आणि सुग्रीवला उमजत होतं, वालीचं राज्य अजून सुरूही झालं नव्हतं, पण खरी लढाई, जी शक्ती आणि शहाणपणाच्या संघर्षाची होती, ती आता सुरू होणार होती. किष्किंधाने वालीसारखा राजा कधीच पाहिला नव्हता. तो गादीवर बसला त्या क्षणी पृथ्वी जणू त्याच्या पावलाखाली थरथरली. वानर, जे आधी फक्त त्याच्या ताकदीच्या कथा कुजबुजत सांगत होते, आता त्याच्या नावाचा जयघोष करत होते. वालीच्या राज्यात किष्किंधा भरभराटीला आली. विस्कटलेले वानरकुळ एक झाले, सीमांचे विस्तार झाले आणि शत्रूंच्या मनात केवळ त्याच्या नावानेही भय निर्माण होऊ लागले. पण सत्तेबरोबर त्याच्यात एक वेगळाच विश्वास निर्माण झाला. कोणीच त्याला हरवू शकत नाही, ना त्याचे शत्रू, ना त्याचे नशीब. सुग्रीव, त्याचा लाडका भाऊ, त्याच्या बाजूने उभा होता. त्याने वालीचे सामर्थ्य पाहिले, त्याच्या विजयांचे कौतुक केले आणि त्याला प्रत्येक लढाईत साथ दिली. पण इतरांना न दिसलेली गोष्ट त्याने पाहिली. त्याच्या भावामध्ये हळूहळू होणारा बदल त्याने आधीपासूनच पाहिला होता.
वाली आता फक्त योद्धा राहिला नव्हता. तो काहीतरी वेगळा बनत चालला होता. एक असा राजा, ज्याला प्रेमापेक्षा जास्त भीती वाटू लागली होती. एके दिवशी मायावी नावाचा एक राक्षस किष्किंधाच्या दरवाजावर आला. त्याचा आवाज खोऱ्यात घुमत होता. तो म्हणाला, "महाबली वाली, जर तुझ्यात हिंमत असेल तर माझ्याशी लढ, माझा सामना कर." हा अपमान होता. कुठलाच शत्रू इतक्या सहज किष्किंधेला आव्हान देऊ शकत नव्हता. वानर भयभीत झाले, पण वालीच्या रक्तात क्रोध उसळला. सुग्रीवाला धोका जाणवला. तो म्हणाला, "भाऊ, हे काहीतरी डावपेच असावेत. आपण आधी माहिती काढू." पण वाली हसला, "डावपेच? कोणतेही डावपेच मला रोखू शकत नाहीत." तो तिथेच थांबला नाही. तो धावतच त्या राक्षसाच्या मागे गेला. सुग्रीवही त्याच्या मागे जाऊ लागला. ते दोघे मायावी एका खोल गुहेपर्यंत पाठलाग करत गेले. मायावी त्या गुहेत गायब झाला. वाली सुग्रीवाकडे वळला, "तू इथेच थांब. जर मी पहाटेपर्यंत बाहेर आलो नाही, तर गुहेचा दरवाजा बंद कर. कोणत्याही परिस्थितीत त्या राक्षसाला पळू देऊ नकोस." सुग्रीव अस्वस्थ होता, पण त्याच्या भावाच्या आज्ञेवर प्रश्न विचारण्याचं धैर्य त्याच्यात नव्हतं. आणि मग वाली त्या गुहेत उतरला. दिवस गेले. जंगल शांत होत चालले होते. अचानक गुहेतून एक भीषण गर्जना झाली, जी ऐकून सुग्रीव हादरला. काही क्षणातच गुहेतून रक्त वाहू लागले. सुग्रीवाच्या काळजाचा ठोका चुकला. वाली हरला का? मायावीने त्याला ठार मारले का? जर तो राक्षस बाहेर आला तर संपूर्ण किष्किंधा उद्ध्वस्त होईल. त्याला दुसरा पर्याय नव्हता. डोळ्यात अश्रू आणि मनात भीती घेऊन सुग्रीवाने एक प्रचंड शिळा उचलली आणि गुहेचा दरवाजा बंद करून टाकला. काही आठवडे उलटले. किष्किंधेत दुःखाची सावली पसरली होती. संपूर्ण वानरकुळाने त्यांचा राजा गमावल्याचा शोक केला. पण मग एका संध्याकाळी गुहेचा दरवाजा तुटला. वाली जिवंत होता. तो रक्ताने माखलेला होता. त्याच्या शरीरावर खोल जखमा होत्या. पण त्याच्या डोळ्यांत संताप होता, इतका तीव्र की तो जणू सर्वांना भस्मसात करू शकेल असाच असता. तो सरळ किष्किंधेकडे गेला. वानर आनंदाने त्याच्या स्वागतासाठी उभे राहिले. पण वाली काहीच ऐकू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त सुग्रीवाचाच चेहरा होता. त्याला पाहताच वालीच्या चेहऱ्यावर संताप चढला. तो म्हणाला, "तू मला मरू दिलंस." सुग्रीवाच्या डोळ्यांत अश्रू तरळले. "भाऊ, मी वाली म्हणाला, "तू काय? तू मला गुहेत अडवलं? तू माझ्या जागेवर राज्य करायचं ठरवलंस का?
नाही, मी फक्त. पण वाली काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्या मनातील दुःख आता संताप बनले होते. त्याच्या मनातला विश्वासघात आता सूड बनला होता. त्या रात्री सुग्रीवला किष्किंधेतून हाकलून दिलं गेलं. त्याच्या प्रिय भावाने त्याला विश्वासघातकी ठरवलं होतं. जे जंगल त्याचं घर होतं, तेच आता त्याच्यासाठी परकं झालं होतं. सुग्रीव डोंगरदऱ्यांत भटकत राहिला. त्याच्या मनात दुःख आणि वेदना होती. त्याने कधीही गद्दारी केली नव्हती, पण तरीही त्याच्या भावाने त्याला एक कटकारस्थानी समजले होते. शेवटी तो ऋषिमुख पर्वतावर जाऊन स्थिरावला. ही एकमेव जागा होती जिथे वाली पाऊल ठेवू शकत नव्हता, कारण त्याला त्या स्थळी जाण्याचा शाप होता. काही मोजके वानर, जे सत्य जाणून होते, त्याच्या सोबत राहिले. त्याच्या नजरेसमोरच वाली अधिक क्रूर होत चालला होता. त्याच्या मनात आधी फक्त राग होता, आता तो सूड झाला होता. त्याने सुग्रीवची पत्नी रुमाला बळजबरीने स्वतःच्या महालात नेलं, पण नियतीने आधीच तिचे पत्ते मांडले होते. एके दिवशी ऋषिमुख पर्वतावर दोन राजकुमार पोहोचले. एक योद्धा आणि त्याचा सावलीसारखा सोबती होता. तो योद्धा कोणी दुसरा नसून स्वतः प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण होते. ऋषिमुख पर्वताच्या शिखरावर सुग्रीव प्रभू श्रीराम आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण सोबत होते. सुग्रीवच्या हृदयात एक जळणारी ज्वाला होती, फक्त सुडासाठी नव्हे, तर न्याय मिळवण्यासाठी. ती ज्वाला होती. श्रीराम शांतपणे ऐकत होते. सुग्रीव वालीच्या क्रूरतेचे, आपल्या निस्वार्थ आणि अन्यायाच्या कहाण्या सांगितल्या. त्यानंतर श्रीराम ठामपणे म्हणाले, "तुझे दुःख आज संपले. मी तुझ्या सोबत आहे." पण सुग्रीव
साशंक होता. त्याने आपल्या भावाची ताकद स्वतः अनुभवली होती. वाली हा एक सर्वसामान्य योद्धा नाही, राम. त्याच्यात हजार सिंहांचे बळ आहे. मी त्याला लढाईत हरवू शकत नाही. श्रीराम हसले, शक्तीने प्रत्येक योद्धा जिंकले जात नाही. सुग्रीव त्यासाठी युक्ती लागले. आणि त्या क्षणी नियतीने आपले पत्ते टाकले. सुग्रीव आता अधिक आत्मविश्वासाने किष्किंधेकडे निघाला. राजमहालाच्या प्रवेशद्वाराजवळ उभा राहून त्याने आव्हान दिले, "वालीनं जर हिंमत असेल तर समोर ये." महालात वालीने हे ऐकले आणि एक हसला.
फक्त हसला. तो उठला, पण त्याच्या पत्नी तारा त्याला थांबवू लागली. "राजा," ती विनवणीने म्हणाली, "या आव्हानात काहीतरी अघटित आहे. सुग्रीव इतक्या आत्मविश्वासाने का परत आला, हे विचार करा. मी तुम्हाला विनवते, जाऊ नका. " पण वाली हसला, "सुग्रीव नेहमीच भ्याड होता. आज मी त्याला हा खेळ कायमचा संपवतो. " ताराच्या शब्दांकडे दुर्लक्ष करून तो रणांगणात उतरला. युद्ध सुरू झाले. धरती हादरू लागली. वानर भयभीत झाले. सुग्रीव प्राणपणाने लढत होता, पण वालीच्या अपरंपार शक्तीसमोर त्याचा निभाव लागेना. काही वेळातच सुग्रीव खाली पडला. एक झाडाच्या सावलीतून श्रीराम हे सर्व पाहत होते, पण त्यांनी अजूनही काही केले नाही. सुग्रीव पुन्हा उठला आणि परत ऋष्यमूक पर्वताच्या दिशेने पळाला, जिथे वाली येऊ शकत नव्हता. पुढच्या दिवशी सुग्रीव पुन्हा किष्किंधेला गेला. तो पुन्हा गरजला, "वाली, तुझा शेवट आजच होईल. " तो अपमानित झाला होता. "तुला कालची हार विसरला का सुग्रीव? आज तुझे अस्तित्वच मी संपवतो. " आणि पुन्हा लढाई सुरू झाली. वालीने पुन्हा सुग्रीवला चिरडायला सुरुवात केली. पण जसे त्याने अंतिम धाव घालण्यासाठी आपला हात उगारला, एका बाणाने आकाश चिरत प्रवेश केला. तो वालीच्या छातीत भेदून गेला. वाली थांबला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटले. त्याने अविश्वासाने सभोवताली पाहिले आणि मग झाडाच्या सावलीतून प्रभू श्रीराम पुढे आले. त्या क्षणी वालीला सत्य उमगले. तो रणांगणात पडला. त्याचा श्वास अडखळला होता, पण त्याच्या डोळ्यांत अजूनही प्रचंड क्रोध होता. ती श्रीरामाकडे पाहत म्हणाला, "हे न्याय आहे का? राम, एक योद्धा समोरासमोर लढतो, तू मला लपवून मारलेस. " श्रीराम त्यांच्या जवळ गेले. त्यांचा आवाज शांत पण ठाम होता. "मी द्वेषाने हे केले नाही, वाली. तू आपल्या भावावर अन्याय केला. त्याच्या पत्नीला बळजबरीने तुझ्या सोबत ठेवलं. त्याच्या हक्काचं राज्य हिरावून घेतलं. मी धर्माची रक्षा केली. " वाली कटू हसला, "धर्म आणि माझी बाजू ऐकण्याची तुझी इच्छा झाली नाही. " श्रीराम शांतपणे म्हणाले, "कधीकधी न्यायासाठी राजा पडायलाच लागतो. त्याने नजर फिरवली आणि सुग्रीवला पाहिले. "भाऊ, तू खरंच मला एक द्वेष करत होतास का? " सुग्रीवच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. "नाही वाली, मी फक्त माझं घर परत मिळवू इच्छित होतो. " पहिल्यांदाच वालीला आपल्या चुकांची जाणीव झाली. तारा धावत आली. तिच्या डोळ्यांत भीती आणि वेदना होत्या. "राजा," त्याने तिच्याकडे पाहिले. आणि मग त्याच्या डोळ्यांसमोर त्याचा मुलगा अंगद भयभीत उभा होता. वालीने आपल्या थरथरत्या हाताने अंगदच्या डोक्यावर हात ठेवला.
माझ्या मुला, कधीही रागात आपल्या हृदयावर राज्य करू नकोस. सुग्रीवची नीट सेवा कर आणि जेव्हा वेळ येईल रामाला पाठिंबा दे. ही त्याची अखेरची आज्ञा होती. किष्किंधेत काळोख पसरला होता, जणू निसर्गही शोक करत होता. सुग्रीव राजा झाला, पण आपल्या भावाचा मृत्यू त्याला कायमचा बोचत राहिला. तारा राजमहालात राहिली, पण तिचे हृदय तुटले होते. तिच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून ती सुग्रीवला सल्ला देत राहिली. वानरकुळात पुन्हा एक झाले.